दिवस तिसरा. आज बॅगी बी पहिला आणि चाय पिऊन मग निघणार आहोत. जय साई.
साईमय सकाळ मित्रांनो.
जय साईनाथ, जय साईनाथ,
जय साईनाथ.
जय साईनाथ भावानो, आपण चालायला सुरूच आहे. पायाला फोड आले तरी चालतो आहे. तर शौर्याने निशाणी पकडलेली आहे. बोल आता, बोल. पुढं आहे, पुढं आहे, बोल. पिठाची गोणी आहे. साईनाथ मित्रांनो, आता आम्ही नाश्त्याच्या हॉल्टवर पोहोचलो आहे आणि इथे आपले चेतन बुवा अगरबत्ती पूजा करतायत. आणि हे बघा, पब्लिक बसलेली आहे इकडे. आणि शिरगावची फंटर.
ओम साईराम.
जय साईनाथ मित्रांनो, आता आम्ही चायच्या स्पॉटवरनं निघालो. आता डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटवर थांबू. 2 तास कंटिन्यू चालले आणि चायच्या स्पॉटसाठी आता डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटवर थांबू. जय साईनाथ. साईनाथ मित्रांनो, आता नाश्त्याच्या स्पॉटवर पोहोचलो आहे. नाश्त्याला साबुदाणे आहेत, बघा, दाखवतो तुम्हाला.
जय साईनाथ मित्रांनो, आता आम्ही खूप पाठी राहिलो आहे. पालखी स्पॉट पोहोचून अर्धा तास झाला. आम्ही आराम आरामात चालून आता पचतवते पाठी राहून. आणि मित्र पाठी आहेत, चालत आहेत. मी जरा पुढं आलो कारण की मला चालायला नाही जमत, पुढं आलेत म्हणून. पण तरी मला काही टेन्शन नाही, चालायचं काम करतो, बाबांचं नाव जपत. जय साईनाथ.
हो, हे बघा डुक्कर. खाली काचा बघा कशा पडल्यात. सरकार काहीतरी करा पदयात्र्यांसाठी, विचारा बघा.
लोक म्हणतात ना, पालखी चप्पल घालून का चालतात?
आपला भाई. भावांनो, काच बघा इथे रस्त्यावर. आपले भाऊ पुण्यावरनं आले चालत. साईराम साईराम.
पब्लिक जय साई साई माय दुपार मित्रांनो, आत्ताच म्हणजे 10-20 मिनिटं आधी स्पॉटवर पोचलो, आंघोळ बिंघोळ केली आणि डायरेक्ट ब्लॉगमध्ये आलो, कारण की खूप पाठी होतो आम्ही. तुम्ही तर बघितलं असेल आधी, खूप पाठी होतो. तर डायरेक्ट आंघोळ बिंघोळ केली आणि आता मी तुमच्याशी वार्ता करतोय. आता आरती होईल आणि मग जेवू आणि मग थोड्या वेळाने निघू. जय साईनाथ. साईनाथ मित्रांनो, आता आरतीचा वेळ झाला, आरती आरती चालू होणार. इकडे बघा, भाऊ वाजवतोय, काय म्हणतो, चार्ज वाजवतोय. आणि इकडे पालखी समोरच आहे, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा करून. ए उठा उठा.
साई
अल्फ्याबाई मालिशवाला. साईनाथ मित्रांनो, आम्ही शहापूरवरनं निघून आता आडगावमध्ये आहो. चालता पालखी खूप पुढे गेली आहे. यश मुले पाठी राहिलो मी, चालेल ते, पण आता आम्ही चालतोय तर डायरेक्ट पीर बाबा. चला भेटूया. जय साईनाथ.
मुन्ना झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है।
पवन साहेब. व्हिडिओ पण काय तुमची जा.
तू नाच.
पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
साईमाई रात्र मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, लवकर बघत राहा. जय साईनाथ.